नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. स्वर्गीय माजी नगराध्यक्ष तात्यासाहेब दिलीप जगताप यांची श्रद्धांजली सभा चंद्रदीप रेजन्सी येथे झाली संपन्न. महात्मा फुले समता परिषद धुळे जिल्हातर्फे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांची आढावा बैठक झाली संपन्न. कैलासवासी राजाराम पाटील पतसंस्थेला पंचवीस वर्षे पूर्ण झाल्याने रौप्य महोत्सवी सोहळा झाला संपन्न. स्वर्गीय माजी नगराध्यक्ष तात्यासाहेब दिलीप जगताप यांची श्रद्धांजली सभा चंद्रदीप रेजन्सी मुंबई हायवे या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी शोकसभा आयोजित करण्यात आली होती. या शोकसभेला माजी महापौर भगवान बापूजी करणकाळ, हिलाल माडी, हिरे मेडिकलचे डॉक्टर सूर्यवंशी, संजय शर्मा, शिवसेनेचे जोंधळे नाना, साबीर शेख, रमेश श्रीखंडे, तहसीलदार संजय शिंदे, गुरुद्वाराचे धीरजसिंग बाबा, युवराज आबा करणकाळ, आमदार फारुख शाह, राजेंद्र शिंदे पैलवान, आनंदा सूर्यवंशी पैलवान, नवनिर्वाचित मनपा महापौर प्रदीप नाना करपे, अनेक मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते व जनसमुदाय मोठ्या संख्येने शोकसभेसाठी उपस्थित होते. स्वर्गीय दिलीप तात्या जगताप हे शून्यातून निर्माण करून यांनी आज परिस्थितीवर मात केले. पन्नास पैसे व एक रुपये रोजाने लोटगाडी व्यवसाय अनेक वर्षे केले. कोणत्याही व्यवहार करीत नसे, कोणालाही मागून वार करण्याची त्यांची विचारधारा नव्हती. सर्वांना जावेसे वाटणारे दिलीप तात्या कोरोना काळात सर्वांना सोडून गेले. अशा व्यक्तींना कधी घडतील ना जन्म असे अनेकांच्या बोलण्यावरून सर्वांचे मन सुन्न झाले होते. आलेले सर्वांनी दिलीप ताते यांना श्रद्धांजली वाहून शोकसभेत सहभागी झाले.
नहीं त जननी वांझ रहे, काहे गवावै नूर. इस संसार में हम यात्रा करने के लिए आए हैं. यात्रा करते करते इस बात का ध्यान रखना कि हम धर्म से जुड़े रहें. भई प्राप्त मानुख देहुरिया, गोविंद मिलन की ए तेरी वरिया. हमारे को मानुख जन्म प्राप्त हुआ है गोविंद को मिलने के लिए. जिसके ऊपर गोविंद की कृपा होती है वो ही परोपकार करता है, वो ही धरती के ऊपर आके गरीबों को मदद देता है, वो ही गरीबों की बांह पकड़ता है.
माजी अध्यक्ष जगताप जी, जिनकी याद में हम सभी भाई, सभी धर्मों के लोग, सभी बड़े बड़े नेता, मेरे को भी बुलाया।
स्वतःची दोन चारशे पाचशे रुपयाची वस्तू घ्यायलाही पाहिजे, अशा याच्यात एक रुपयाची भाड्याने लोटगाडी त्यावेळेस त्यांनी लोकांना दिली. त्याच्यातून सुद्धा त्यांनी प्रचंड विकास केला. पुढे तर फार मोठं काही बोलायची गोष्टच नाही आहे. आणि म्हणून ते शून्य असताना एवढं मोठं विश्व उभं केलं. आणि राजकीय सामाजिक जीवनात गेल्या काही वर्षांपूर्वी शिवसेनेत सुद्धा ते दाखल झाले, शिवसेनेत सुद्धा ते आले. आणि म्हणून या सर्व क्षेत्रामध्ये त्यांचा आपण जर बघितलं तर ठसा होता. आज त्यांचा संपूर्ण परिवार, चारही भावंड जे आहेत ते सर्व त्यांच्या त्यांच्या व्यवसायामध्ये अतिशय प्रचंड प्रगती त्यांनी केलेली आहे. म्हणजे कोणी पेट्रोल पंपावर लक्ष घालतं, कोणी हॉटेलमध्ये लक्ष घालतं. आज या महामार्गावर प्रचंड मोठी अशी धुळे धुळे शहराच्या वैभवात भर घालणारी अशी एक वास्तू त्यांनी या ठिकाणी निर्माण केली. आणि म्हणून एक सामान्य माणूस काय करू शकतो त्याचं जिवंत उदाहरण या ठिकाणी आहे. लोकांचं आयुष्य निघून जातं परंतु त्यांना काही करता येत नाही, अशी परिस्थिती असते. तात्यांनी भला मोठा संसार उभा केला, भलं मोठं त्यांचं विश्व निर्माण केलं, प्रचंड विकास केला आणि या परिवारासाठी त्यांनी एक ऐश्वर्य निर्माण केलं. आपण म्हटलं की ऐश्वर्य आणि औदार्य एका ठिकाणी येत नाही आणि या लोकांनी ते एकत्र आणलं. कधी कधी इतर लोकांना ते मदत देखील करत असतात. एवढं मोठं ऐश्वर्य या ठिकाणी त्यांनी निर्माण केल्यानंतर हे चारही भावंड त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात जगत असताना तात्यांप्रमाणे आजपर्यंत काही त्यांनी दाखवले नाही. खूप आमच्याकडे पैसा आहे, खूप असं आहे तसं आहे, पैसे आल्यावर थोडंसं माणूस थोडंसं चगून जातं ना, थोडा प्रॉब्लेम होतो जरा.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.